सगळे गौरांचे फ्रेंड.
कशाला माहितीये?
काय कर.
पप्पा बरं नव्हतं म्हणून, तरी पण मी राहिलो त्यांच्या.
सगळे प्लेन बनवायला आले.
तो गाइस, आज हम ऐसी बंदूक लेके आए, इसको सबको उड़ा देती है.
11 वाजले, 11 वाजता उठलाय गौरांश.
म्हणून.
आणि मी आता शिरा खाते, काल बनवलेला होता.
मम्मा, मम्मा, मम्मा,
बोल. त्याला पण नाश्ता करते.
सुपरमॅनचा मिल्ला भावला तर आणायचा का रोबोट?
हे काढले कालवण आणि इधर फ्राय. ते धुवून घेते, यांना मीठ मसाला लावते. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहेत सर्व? मस्त ना? तर तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता मी घेतलेलं आहे खोबऱ्याचं वाटण बनवायला आणि सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ते आता भाजत आहे. जास्त भाजणार नाही, थोडंसंच भाजणार आहे, कारण ते एकदम काळं केलं केलं की वेगळंच वाटतं. आज मी मॅक्सीवरच राहायचा विचार केला, कारण आता आज थोडं बरं म्हणजे गरमी आणि थंडी दोन्ही पण होती, जरा बरं वाटलं असं राहायला, म्हणून याच्यावरच केस वगैरे विंचरून पावडर टिकली करून तयारी होती. आणि आईंनी बहुतेक कामं केलेली आणि एका कढईत तुम्ही बघू शकता सकाळी कर्दीचं म्हणजे कर्दी केलेली तेल कांद्यावर त्यांनी भाऊंना डब्याला नेण्यासाठी आणि पापलेट घेतलेलं, म्हणून मग पापलेट च्या कालवणाला वाटण लागेल म्हणून वाटण बनवून घेत होते. तर आता पटापट वाटण बनवून घेते. तर बघा, पापलेट घेतलेले आहेत. कितीचे घेतलेत, किती घेतलेत काय माहिती. एक, दोन, तीन, चार, पाच, किती घेतलेले काय माहिती, सात आठ आहेत वाटतं. धुते. कालवणाला नुसत्या मुंड्या ठेवू ना मग. मग कालवणाच्या काढा, दुसऱ्यांना मीठ मसाला लावते मी.
मला दाखव ना, मी जरा सांगते. धुतलेत ना तुम्ही?
ते हे काढले कालवण आणि इधर फ्राय. ते धुवून घेते, यांना मीठ मसाला लावते.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता छान सकाळ झाले, 10:30 वाजलेत आणि आज मी मॅक्सीवरच राहायचा विचार केला आहे. आज पाऊससुद्धा पडला आहे रात्री, सकाळी पडत होता. थोडंसं थंड आहे, थोडंसं गरमी आहे. रात्री गरमसुद्धा होत होतं आणि थंडी तर एवढी नाहीच बोलू शकत, गरमीच होत होती. तर आणि मानेचं थोडंसं मला फरक पडले, मी काल लावलं आहे, ब्लीच लावलं आहे मानेला, तर जरा बरं वाटतंय मला, कारण एवढं बेकार झालेलं ना आणि प्रेग्नन्सीमध्ये होतेच किती काही करा, पण थोडंसं फरक पडला आहे थोडासा, तर जरा बरं वाटतंय. आईसुद्धा मंदिरात गेल्यात, आईसुद्धा पूजा झाली आणि आईनी जसं बघितलं की काय बोलतात आमच्याकडं माहेरी माझ्या आंबार बोलतात आणि इकडं कर्दी बोलतात, तर ते तेलकांद्यावर बनवलेले. आणि आता बाबांनी पापलेटं घेतलीत, तर त्यांचं कालवण बनवायचं आहे आणि फ्राय. तर फ्रायला मी मीठ मसाला लावून ठेवला आहे. आता खोबरं भाजलं त्याचं वाटण बनवून ठेवते, म्हणजे आई पटकन आल्यावर कालवण टाकतील. त्यानंतर लसूण वगैरे साफ करते. बाकीचं त्यांनी उरकून घेतलं आहे, म्हणजे सकाळी उठतात ना लवकर 6:30 वाजता भाऊंना डब्बा द्यायला, मग तेव्हाच त्या काय काय करून घेतात. मग झाडू मारून घेतला आहे, भांडी होती ती थोडीशी घासून घेतली, तर आता थोडीशी झाली ती मी घासून घेते. असं आमचं सासू सुनेचं चालू असते, एकीवर काय टाकत नाही आम्ही, जशी होतात भांडी तशी आम्ही घासत राहतो. तर आता मी पटापट हे करून घेते आणि मग बघूया काय संध्याकाळी तरी हे काय नाही, हे पण जाणार आहेत कुठं, एकवेरे साईडला लग्न आहे तिकडं जाणार आहेत. गौरांश अजून झोपलाय, 10:30 वाजले तरी कसं काय काय माहिती. सकाळी हे उठले 6, 6:30 6 वाजता उठतात हे, तर मग उठले आणि तसं तो पण उठून मग वरती आला झोपायला बेडवर, तसा झोपलाय तो झोपलायच अजून. आणि आमच्या रूममध्ये एवढं म्हणजे थंड वाटत नाही जोपर्यंत खूप सारा पाऊस नाही पडत तोपर्यंत. पण आता थोडंसं फॅन वगैरे चालू केलं तर जरा आहे, पण मच्छरने काय माहिती यांना खूप <laughs> रात्री त्रास दिला. चला ब्लॉगला सुरुवात करते आणि स्किप न करता पूर्ण ब्लॉग बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. 11 वाजले, 11 वाजता उठलाय गौरांश.
म्हणून लेटी.
आणि मी आता शिरा खाते, काल बनवलेला होता.
मम्मा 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 बा का रोबो
बोल, त्याला पण नाश्ता होते.
मम्मा सुपरमॅनचा मिळला भावला तर आणायचा का रोबोट न मिळला तर असून दे, नाहीतर बॅडमिंटन. का रोबोट म्हणजे बॅटमॅनचा त्याने एक टोपी टोपी पण असते ना. का रोबोटला नाही मिळला तर सुपरमॅनचा आण. का रोबोटला तो पण नाही. अजून एक स्पायडरमॅन आहे एक ना स्पायडरमॅनच्या.
स्पायडरमॅनला घेऊन झोपलेला ना तू?
हा, कारण की यो बाबूचा खेळताय. अजून दुसरे मान.
आता आंघोळी नंतर कर, आता नाश्ता कर चल.
मम्मा, तो टेडी काढायचा का?
कोणता?
तो पांढरा मोठा.
कशाला? पांडा आहे थोडीच तो.
काय? हा,
कुठला?
तो एवढा मोठा.
हा तो कशी लाल लाल.
ए.
मामाने आणलेला.
हा, तो ना यो तो येल्लो येल्लो वाला.
चल नाश्ता देतच ना.
तो काढायचा का आता?
11 वाजले, लसूण साफ करून घेते मी पण नंतर बाळ आल्यावर.
मग तो आता काढायचा का? मला आता आवडतो. मला पाहायचं ते.
चला चला, आता मी सुद्धा जेवण घेते. वाजले 12:30 आणि इथं पापलेट फ्राय केलेत आणि हे बला आणलेलं यांनी, मला आवडतं म्हणून घेऊन येतात ते, तर खाते म्हणजे समजेल की मी खाल्लंय. आणि इथं पापलेटचं कालवण बनवलं आहे यांनी, मस्त लाल लाल तरीवालं. आता खायलाच भेटेल लाल लाल तरीवालं, नंतर काय डिलिव्हरी नंतर खायला भेटणार नाही मला, मग साधंच आपलं खायचं. तर 12:30 वाजलेत, आता जेवण घेते. गौरांशची पण मग अशी चपाती वगैरे खाल्ले, तर आता थोड्या वेळानंतर 1 वाजेपर्यंत त्याला देते. आंघोळ वगैरे करून आता बसलाय TV बघत, नखं वगैरे कापून घेतले आणि आता मी जेवण घेते. गौरांश तर एवढा येड लावतोय ना, मगाशीपासून काय ब्लॉग शूट नाही केला मी.
एकदम मोठा एकदम लगेच मला लगेच उडवलं असं असं मी लगेच उडवलं, लगेच असं जाणार, अजून अजून लगेच असं जाणार आणि पडणार.
आणि आता ना पतंग, हे पतंग नाही काय बोलताय, विमान. किती विमान पाहिजे?
चार चार.
4-4. मी इथं विमानच बनवत बसते. हा काय
हे बघा, मी लगेच असे सगळ्यांनी लगेच असे सगळ्यांनी लगेच असं उडवले ना, लगेच लय लांब गेले पाहिजे.
पाऊस नाही काय नाही,
सगळ्यांनी असे लगेच उडवले ना, लय लांब गेले पाहिजे तसे प्रेम.
पण थोडं थंड आहे, एवढं काय गरम नाही. बाहेर बसले जरा राऊंड मारत आणि आईसोबत बोलून झालं, पन्नूसोबत बोलून झालंय. आता याने विमान बनवायला येड लावलंय. कपडे वगैरे टाकून झालेत, पाणी भरून झालंय, आता जेवण झालंय, भांडी तेवढी घासायची आहेत बस. आणि हे काय अजून आले नाही, आता याला विमान बनवून देते.
असा उडणारा बनव, तसा उडणारा बनव. ब्लॉग आज होईल तेवढाच टाकेल मी, कारण ये सुद्धा नाही, ती नसते की मला लय कंटाळा येतो ब्लॉग बनवायला. आता हे सुद्धा गेलेत लग्नाला, एक वेरे साईडला कोणाचं लग्न आहे तर तिथं गेलेत. आता बघू किती वाजेपर्यंत येतात. वाजले असतील आता 9. बाबा पण आज जेवणार नव्हते, उपमा खाणार होते. तर आता बघू, माझं राऊंड वगैरे मारून झालं आहे, त्याला विमानं बनवून देते आणि मग भांडी घासून घेते पटकन. सगळे गौरांचे फ्रेंड
मी हॉस्पिटलमध्ये कशाला माहितीये, पप्पा बरं नव्हतं म्हणून, तरी पण मी राहिलो त्यांच्या.
हाय कर. <laughs> सगळे प्लेन बनवायला आले.
तो गाइस आज हम ऐसी बंदूक लेके आए, इसको सबको उड़ा देती है. मम्मा,
येडी पोरं ही.
मम्मा,
हा
पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अभी सबके साथ ये.
बोल बोल.
मम्मा, परत गेला.
घालवला. मी नाही देत बनवून, काढायचा मी नाही देत.
नाही प्लीज एक